उज्ज्वल भविष्य नानासाहेब कुंटे तांत्रिक विद्यालय वरसोली येथे असिस्टंट नर्सिंग या कोर्सचे दिमाखात उद्घाटन. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था व Jan Shikshan Sansthan Raigad यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी सायंकाळी 4 वाजता उज्ज्वल भविष्य नानासाहेब कुंटे तांत्रिक विद्यालय वरसोली येथे असिस्टंट नर्सिंग या कोर्सचे दिमाखात उद्घाटन करण्यात आले. समाजातील गरीब व गरजू बेरोजगार युवक युवतींना स्वतःच्या पायावर उभे राहून त्यांनी स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी संस्थेतर्फे पहिली बॅच मोफत शिकवण्यात येणार आहे. ही बॅच उज्ज्वल भविष्य नानासाहेब कुंटे तांत्रिक विद्यालय व Jan Shikshan Sansthan Raigad यांच्या संयुक्त विद्यमाने चालवली जाणार असून विद्यार्थ्यांना कौशल्य भारत कुशल भारत अंतर्गत केंद्र सरकार मान्यता प्राप्त कोर्स पूर्णत्वाचे प्रमाणपत्र दिले जाणार आहे. या बॅचमध्ये 20 विद्यार्थ्यांनाच प्रवेश देण्यात आला आहे. जनशिक्षण संस्थानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या मार्गदर्शनाखाली JSS Raigad ही संस्था मागील 20 वर्षापासून सक्रियपणे व्यवसाय प्रशिक्षण देण्याचे कार्य करीत आहे. तरी सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी सुरुवातीला सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नंतर JSSचे चेअरमन डॉक्टर नितीन गांधी यांनी विद्यार्थ्यांना असिस्टंट नर्सिंग कोर्सचे महत्त्व सांगितले. तसेच तांत्रिक विद्यालय वरसोली अध्यक्ष उदय जोशी यांनी सुद्धा या विद्यार्थ्यांना आपल्या भाषणात मोलाचे मार्गदर्शन केले. JSSचे डायरेक्टर डॉक्टर विजय कोकणे, उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष उज्ज्वला चंदनशिव, डॉक्टर चिखलकर, डॉक्टर राजाराम हुलवान यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व नंतर आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला. या उद्घाटन कार्यक्रमाकरता नानासाहेब कुंटे तांत्रिक विद्यालयाचे सुरेंद्र जोशी, अविनाश राऊत, उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेचे संचालक रोशन पंडित, सदस्य मनीष पंचमुख, डॉक्टर स्वप्नील चिखलकर, JSS staff वर्ग, समन्वयक कुमार ठाकूर, पूजा लाडे व सर्व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.